हे ग्रामपंचायत कार्यालय आदर्श गाव पाटोदा या ठिकाणचं हे ऑफिस आहे. हे ग्रामपंचायतचं कार्यालय आणि सरकारकडून जेवढी प्रशस्तीपत्र, प्रमाणपत्र, आदर्श गाव सर्टिफिकेट मिळालेत, ही ग्रामपंचायतीच्या सगळ्या बाजूला लावलेली आहेत. आणि हा सरपंच पदाचा, ग्रामसेवक पदाचा कार्यकाळ. हे आदर्श गाव पाटोदा. या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत.
असं. वातावरण बघावं लागतं.
पाटील. आदर्श गाव पाटोदा येथील सरपंच भास्करराव पेरे पाटील यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त आदर्श गाव पाटोदा येथील सामाजिक कार्यकर्ते यांच्यातर्फे दादांना सप्रेम भेट. हे ऑफिस स्टॉप.
काय रे?
स्वच्छतागृह सन्मान गावाचा पाटोदा गंगापूर या गावाचं जे जे प्रमाणपत्र मिळाले आहेत ते प्रमाणपत्र. हे ऑफिस, हे ग्रामपंचायत ऑफिस, ग्रामपंचायत कार्यालय पाटोदा. या पाटोदा गावाला जे सन्मानपत्र, जे बक्षिसं मिळाले आहेत, त्या बक्षिसांसाठी हा स्पेशल हॉल. मोठमोठे सन्मान, कोट्यावधीचे पुरस्कार या गावाला भास्करराव पेरे पाटील व त्यांच्या पुढील सर्व या छत्रपती शिवरायांचा या ठिकाणी पुतळा या ऑफिसमध्ये. आणि हे सर्व स सर्टिफिकेट्स जे शासनाकडून जे सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र, आदर्श गाव म्हणून जी कोट्यावधी रुपयाची बक्षिसं या गावाला मिळाली आणि त्यामुळं या गावाची सुधारणा होऊ शकली. तर असं हे आदर्श गाव पाटोदा. आणि या पाटोदा गावाचा आता आपण फेरफटका मारणार आहोत. गावामध्ये ही ग्रामपंचायत, कोट्यावधी रुपयाची ग्रामपंचायत. ही ग्रामपंचायत ऑफिसचा हा दुसरा मजला आहे. दुसऱ्या मजल्यावर
लोक काय शिकलात? ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज सातशे वर्षापासून सांगतात काही गोष्टी खराब आहे, आपण स्वीकारल्या?
नाही शिकत.
मग कशाला करीत बसायचं? लक्षात येतं.
अहो, त्यांची फी ऐकूनच काय काय लोक म्हणतात.
तुम्ही बघा, आता तुम्ही पुण्याचे आहे, म्हणजे तुमच्याकडे काही गुन्हे नाही.
हो हो.
एक तरी कीर्तनकार तुमच्या पुण्यामध्ये करतो का फ्री कीर्तन?
नाही नाही, असले ना.
तो माणूस कसा असतो, पण त्याचे काय लाल करून सांगतो तो.
हा हा, बस दुसरं काय नाही.
आपण आता कसा माणूस आहे, तो काय सांगतो, नाही नाही, ते स्वर्गीय असे होते, असं पुण्य केले त्यांनी आणि त्यांनी सगळे पापच केलेले. आणि ते माणूस काय सांगतो, पण हा झाला व्यवसाय
नाही,
सर. हा तसंच आहे.
सर.
आणि काय लोकांना फुकटचं मोल नाही.
बोल नाही, हे बरोबर आहे.
हे बरोबर.
आता भास्कर पेरे पाटील बावीस चोवीस दिवस बाहेर असतात, फक्त पाच सहा दिवस गावात असतात. दररोजचे दररोज व्याख्यान चालू. आज नाशिकला, उद्या कोल्हापूरला, परवाला वर्ध्याला, चौथ्या दिवशी पुण्याला, असे कार्यक्रम चालू असतात. आता तुम्ही सांगा, फुकट करून त्यांना पेट्रोल कोण देईल?
नाही ना, पेट्रोल पुरतं मग त्यांनी घ्या, त्यांची परिस्थिती हे ना, पेट्रोल पुरतं घ्यायलाच पाहिजे.
आणि त्यांना आता जमीन नाही, पाच मुलीच आहे, मुलगा नाही, मग कसं करायचं? आणि आपण लोकांना सुधारायचं, फ्रीमध्ये काय सुधारायचं?
त्यांना काहीतरी त्याची झळ पाहिजे ना,
नाही, त्याला कळायला पाहिजे, कळायला
की या कुठल्या गोष्टीला हे
अशक्य ते शक्य करता सायास कारणाभ्यास तुका म्हणे या ग्रामपंचायतच्या.
व्हॅल्यू असतो. हा, व्हॅल्यू पाहिजे. आम्ही आता घरपट्टी चार हजार रुपये घेतो एका कुटुंबात, तेव्हा त्याला व्हॅल्यू, तेव्हा ते ग्रामपंचायत खेळायला येतच नाही. चार हजार घ्यायचे, तिकडे सुविधा घ्यायची. किती श्रीमंत असं तुम्ही, पैसे भरल्याशिवाय आम्ही देत नाही तुम्हाला सुविधा. संपलं.
आणि या ठिकाणी खाल्ल्या मजल्यावर
त्याला काही
लर्निंग सेंटर, ग्रामपंचायत लर्निंग सेंटर सभागृह.
हे इकडे तिथं बंद.
आतील हॉल, ह्या हॉलमध्ये काय एखादी मीटिंग वगैरे. ग्रामपंचायतच्या खालील हॉल स्वर्गीय दिलीप भाऊ पेरे सभागृह, या सभागृहामध्ये मीटिंग हॉल केली
शंभर.
शंभर लोकांनी.
शंभर लोकांनी. काय काय B P, sugar
B P, sugar, H B.
सर्दी, ताप, खोकल्याचा बेसिक बेसिक प्रायमरी ट्रीटमेंट मोफत.
असं आहे.
आपलं गाव सर?
पुण्यावरून आलं. नाही नाही, हा बोर्ड कशाचा आहे? प्रत्येक ज्या माणसाचा वाढदिवस आहे हा त्या वाढदिवसाच्या शुभेच्छा असा या ठिकाणी फ्लॅक्स लावलेला आहे.
त्यांना वीस करायचं. रोजचे रोज
त्याच्यात हे ग्रामपंचायत पाटोदा इथं काय आहे? जलशुद्धीकरण केंद्र का?
आरोचं पाणी मिळतं, वीस लिटर थंडगार.
हा, इथं पाणी आणि माहिती कार्यालय कसलं ते त्यांचं ऑफिस आहे का ते?
भास्कर बिरवाड्याचं ऑफिस आहे
असं असं.
आणि समोर गिरणी आहे. वर्षभर तुम्हाला मोफत दळण दिलं जातं.
हा, ते मोफत पिठाची गिरणी.
म्हणजे ज्यांनी घरपट्टी भरली त्याला तिथे घरपट्टी भरणार सगळं सुखसुविधा.
हां, हे सा हा हे समोर आहे ते बघा, हे मोफत पिठाची आहे.
आम्ही फुकट काहीच करत नाही, आमचं व्यापारी ग्रामपंचायत म्हणून सरला अगोदर सांगितलं
इथून इथून किती नाही, इथून क्लिअर येते ना आपण.
मोफत नाही, पैसे घेऊन पैसे घ्यायचे अगोदर, मग सुविधा द्यायची. फ्री ऑफ चार्ज काहीच नाही. तुम्हाला सांगितलं आम्ही पण भास्कर पेरकडे थोडं पाठीमागे लय भारी माणूस होता.
हे जिल्हा परिषदची कृपा. आणि हे या गावचे मुख्याध्यापक, काय नाव सर आपलं?
काशीद सर.
किती विद्यार्थी आहेत सातवीपर्यंत?
तीनशे सहा.
तीनशे सहा. आठवीपर्यंत आहे का?
आठवीपर्यंत.
बरं, ठीक आहे. आता ते किती मुलं आली याच्यात स्पर्धा परीक्षेत?
स्पर्धा परीक्षेत
हा, चौथी, पाचवी, आठवी काहीतरी स्पर्धा परीक्षा असतात ना हो स्कॉलरशिपमध्ये
हे स्कॉलरशिपमध्ये पात्र झालेले तीन तीन आलेले आमच्याकडे
ते नाही बरोबर. ते आपलं गाव
माझं मूळ गाव उमापूर, बीड जिल्हा.
बीड जिल्ह्यात आहे का? हा, बीड जिल्ह्यात आम्ही तिकडे जातो ना, त्या माजनर सुंबा त्या भागातूनच आम्ही जाणार आहे. शाळा करत करतच जातो, पण आम्हाला काय ते डोक्यात कुणाकडून काही घेत नाही.
बर.
आम्ही उलट शाळेला दोन पुस्तकं देतो, हरिपाठ वाटतो. जे मुलगा दोन अभ्या एवढी आमची अट असते, जो मुलगा दोन अभंग पाठ करेल, पहिला अभंग अवघाची संसार सुखाचा करेल, व्यापक अर्थ नाही कळला स्वतःचा कळला,
आहे ना आपलं, आहेत ना मंडळ आहे ना भजनी मंडळ.
आणि आणि दुसरा अभंग सावता महाराजांचा कांदा मुळा भाजी,
आपल्याकडे हरिपाठ होतो आपल्याकडे.
हा.
म्हणजे आपलं काम याच्यातच देव. या दोन अभंगाचा अर्थ मुलाला कळला ना तर तो मुलगा जीवनात यशस्वी झाला. नव्वद टक्के ऊस म्हणजे गावाची प्रगती कशामुळे झाली?
आम्ही ते काय व्यसन वगैरे काय असेल ते आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही. आम्ही खराब कामाकडे लक्ष देत नाही, म्हणून आमचं गाव चांगलं झालं आदर्श. आपलं उलटं चाललंय, गंगा उलटी वर राहिली. गावात व्यसनमुक्ती पाहिजे. बसले बोंबलत तसेच, काहीच नाही केलं सरपंचाने. नाही, व्यसनमुक्ती नाही पाहिजे.
मुक्ती केलेली आहे का?
आणि पाणीदार गाव केले आणि लोकांना काय केलं आता गाई म्हशी घेऊन दिले, काबड कष्ट करा. साठ टक्के लोक तिथे हप्ते साहेब,
चला येतो.
हो,
साठ टक्के लोक तिथे हप्ते ते साहेब.
अगदी
आम्ही तेच सांगतोय, तुम्ही लोकांना पायावर उभा राहा शका, फुकट काही देऊ नका. त्याच्यामुळे ते सरकार सगळं फुकट देऊ राहिलं, जायते लोक झाले ना हो सगळे.
आम्ही फिरलो ना त्या गावात, सगळे तीस तीस फुटाचे रोड,
आम्हाला माहिती आहे ते सगळं.
सगळे बंगले शेताने मोठमोठे बंगले,
सगळे बंगले,
स्वतःचं कष्ट ना, सरकारचं नाही.
कॉलेज, सगळे कामं चांगले
फुकट काहीच घेत नाही सर ते. पोपटराव
हे प्रत्येक गल्लीमध्ये गट्टू बसवले जाते ना.
पोपटराव पवारला सुद्धा राग येतोय ह्या गोष्टीचा, फ्री ऑफ चार्जचा.
पिण्याचं पाणी
हे आम्ही आता ज्यांनी घरपट्टी भरली त्याला फुकटीला काही द्यायचंच नाही.
असं बरंच केलं म्हणजे.
कस
व्यापारी आम्ही व्यापारी, त्याचं काम वेगळं, आमचं काम वेगळं.
माझी वसुंधरा,
हा मग तेच पाहिजे ना. व्यापारीमुळे व्यापारीमुळे होऊ शकतं सर ते.
ग्रामपंचायत पाटोदा गंगापूर नेहरी स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस, स्वच्छ सुंदर हरित पाटोदा, वायू, जल, आकाश, अग्नी आणि पृथ्वी पंचमहातत्वा या ठिकाणी समावेश आहे.
व्यापाऱ्याच्या माध्यमातून होऊ शकते. पैसे घ्यायचे आणि माल द्यायचे बस. आम्ही फक्त मोफत म्हणतो पण पैसे आता तुम्ही
रिटर्न येऊ लागले आता, रिटर्न मुलं येऊ लागले.
नाही, आता व्हायलाच म्हणतो परत आम्ही दोन तीन वर्षात परत जागा मराठी
नाही, आता इंग्लिश मीडियमची मुलं परत मराठी मीडियमला
मराठी मीडियमला येऊच
हे आता
मीडियमला यायला लागलं.
लागले.
जिल्हा परिषद यायला लागली.
हो यायला लागले.
त्याचं कारण म्हणजे घरातलं वातावरण शुद्ध मराठी सगळं,
पण जिथे जिथे शाळा चांगल्या आहे सर,
हो,
इंग्लिशचं जमानच कोणाला.
आता आपल्या आपल्या तिथे चांगली शाळा आहे, आपल्या शाळा चांगली आहे, असे
करून घेणार कोण नाही नाही.
हो बरोबर.
देखील मुलं वापस येतात. काही ठिकाणी पटसंख्या नाही म्हणून शासन आता अहो वारे सरला वारेवर सोडलं त्यांनी कम्प्लीट.
नाही, परत झालं ना आता.
पण मॅसेज तर वाईट गेला सर शिक्षकांचा.
त्रास झाला भरपूर भरपूर
काय आता राजकारण
असं कसं म्हणता तुम्ही?
भरपूर त्रास झाला.
मध्ये
लोकांना खराब काय आवाज आवडतो सर, तुम्ही लक्षात नाही घेत.
माझे कुटुंब माझी जबाबदारी, ग्रामपंचायत वर जायचा रोड.
वारे सरलं काढलं, वारे सरलं काढलं, बियाणं वापरे सर माहीत झालं खेडेगावात. इथं समोर इकडं वरती नाही जायचं, वरती इकडं नगर नगर आहे, इकडं पैठण आहे.
मंदिरं किती आहेत? होय,
पुतळा वरती चढायचं, डांबर रोडने लागलं पाच तिथे लेफ्टला आपल्या राईटला मारलं,
हे रस्त्याच्या कडेला झाडे लावलेली. होय, अशी मंदिरं किती आहेत गावात?
एवढंच आहे. ते आम्ही ते नाही जास्त मोठं कीर्तन नाही, वन डे करोडोचे तिथं मंदिर बांधायचे, आपल्याला फक्त पायच पडायचं तिथं.
एकच आहे का? मंदिर नाही.
आणि मंदिरच मोठं आणि मंदिराचं काय करायचं तिथं, काय झोपून पाय पडायचं आहे का?
नाही, तुमचे विचार खरोखर चांगले आहेत.
अहो काय कसं काय करायचं?
आता ही शिकली पाहिजे पिढी.
हे हा हे सोडून दिलं आपल्या लोकांनी.
कितीला जाते बाई तू?
पाचवीला.
काय सर चा सर चांगले शिकवतात का?
ते आपल्या जिल्हा परिषद
नक्की? तुला एखादा अभंग येतो? नाही?
ते मुलंच येतात फक्त, तिथं अजून मुली येत नाही सर.
असं आहे का? का कोणाची
काय आता ते काय आता ते नवीन पलाट झाले, जमीन विकायची, मोठा बंगला बांधायचा. काय ते तुम्ही आम्ही सारखीच नाही, काय आम्हाला काही फायदा नाही ते एम I D C.
असं? हा उद्योग म्हणजे एम I D C जवळ असल्यामुळं नाही.
फक्त मुलं तिथे जॉबसाठी जातात. आणि तुम्हाला माहिती आहे एम I D सीचं करा, जे भूमिपुत्र आहे ते दादागिरी करतात,
हो, बाहेरचे त्यांना
हो हो राजगाव एम I D C काय सांगू, राजापासून दहा किलोमीटर
बाहेरचे लोक येऊन कुठे असू तर तुम्ही मार्केट कुठे असू तुम्ही, आम्ही एकच, आम्ही सगळे जमिनीवरचे आहोत, तुम्ही जमिनीवरचे आहोत.
भुंकती भुंकती ती द्यावी भुंको, आपण नये त्याचे शिंको.
पण जे भूमिपुत्र आहे त्याने दादागिरी करून बाहेरच राहिले, ते कॉन्ट्रॅक्ट मध्ये काम करताय आणि बाहेरचे मुलं पान मारून झाले.
आणि शिक्रापूरमध्ये साठ टक्के बाहेरची लोक आले.
बरोबर. काय म्हणते?
त्या भिंतीवर संत तुकाराम महाराजचा फोटो आहे आणि त्या खाली लिहिलेलं आहे, भुंकती ती द्यावे भुंको, आपण नये त्याचे शिको, होईल तैसे बळ, फजित करावे ते खळ. या ठिकाणी माऊलींचा फोटो आहे, त्या खाली पसायदानातील उळी आहे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांची. आणि ही वाक्य एकोणीसशे पंच्याण्णव साली जो बंगला बांधला गेला त्या बंगल्यावर, त्या बंगल्याचे मालक आहे सारंगधर देवराव पाटील पेरे, घर नंबर एकशे चौसष्ट. म्हणजे घराच्या भिंतीवर संतांचे विचार, संतांचे फोटो या गावामध्ये लावलेले दिसतात. एक मिनिट, हे ग्रामपंचायत पाटोदाचं हे भव्य असा ऑफिस. या ठिकाणी प्रत्येक घराच्या बाजूला झाडं लावलेली आहेत. असं हे आदर्श गाव पाटोदाचा या ठिकाणी आपण फेरफटका मारत आहोत. प्रत्येक गावाच्या समोर झाडं आहे आणि ही पिठाची गिरणी, बरोबर? हा पुढं आहे. हा हा यायचं का? हा, घेऊन यायचं. हे, हे, हे आदर्श नगर पाटोदा. या पीठ गिरणीमध्ये वर्षभर मोफत पीठ, भारतातील पहिला प्रयोग, मोफत पीठ, डाळी सगळं जाऊन दिलं जातं. आणि आतमध्ये दिसते ती प्राथमिक शाळा, प्राथमिक शाळा पाटोदा, केंद्र पंढरपूर. ठीक आहे, जाऊ दे.
बंद करा.
तर फक्त पुढं ते झाडी घ्यायची आपल्याला. गाव तसं सामान्यच होतं, पण व्यायामशाळा व्यायामशाळा आणि हे शिवाजी पुतळा. एक मिनिट, की हा जो ओढा वाहतोय त्या ओढ्याच्या कडेला संपूर्ण झाडी लावलेली आहे, दिसते आहे. हा प्रवेश करतात गावामध्ये हा शिवरायांचा पुतळा आणि हे पलीकडे जाणारा हा रोड. आतमध्ये ही वनराई या ठिकाणी झाडे लावलेली आहेत.
ए, जा म्हणता.
हा जांभूळ बाग म्हणजे पेरे पाटील भाषणात सांगतात असे लोकांना तिथे जाऊन झोपायचं. आणि हे सोलर प्लॅन्ट, हा या ठिकाणी सोलर प्लॅन्ट आपला दिसतो आहे. सोलर प्लॅन्टमुळं लाईट गावाला. आणि हे पाटोदा, पाटोदाचं हे आणि हे बस स्थानक, आदर्श बस स्थानक. एम I D C जवळ असल्यामुळं या ठिकाणी असे काही उद्योजक बंगले वगैरे झालेले आहेत. पण आदर्श गाव पाटोदामधून फेरफटका मारत आहोत. लोकांचे विविध व्यवसाय, काहींची शेती करणे प्रगती झालेली आहे. ही झाडे प्रत्येक घरापुढं एक झाड लावलेलं आहे. गाव तसं साधंच होतं, पण भास्करराव पेरे पाटलांच्या ध्येय धोरणामुळं वगैरे गावाशेजारी या शेतीमधील नारळाच्या बागा.
सर्व ऊसाची शेती आहे. दोन्ही बाजूला ऊसाची शेती आहे. या भागची शेती जमीन ही सुपीक असल्यामुळं आणि गावामध्ये व्यसनमुक्ती, गावामध्ये साधं जेवणासाठी हॉटेल नाही, अशा प्रकारे काही धोरणं राबवल्यामुळं आदर्श ग्राम झालेला आहे. आदर्श ग्राम गावामध्ये. तरी हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे गावाचे दूध दूध डेअरी, या डेअरीमध्ये शेतकऱ्यांचं दूध वगैरे या ठिकाणी. गावाबाहेर हा गोडाऊन वगैरे झालेले आहे.
या गाया कुठल्या त्या?
गिरगाया असे ही या भागामध्ये सुपीक अशी जमीन आहे.
गिरगाव.
ऊस हे सुपीक अशी शेती आणि कॉर्नरला प्रगतिशील शेतकऱ्याचा बंगला, ही फळझाडं अशा प्रकारे या गावामध्ये सर्व बाजूने समृद्धी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आदर्श गाव पाटोदा असा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दोन्ही बाजूला असे सुंदर असे रोड या गावाच्या बाहेर आपण बघत आहोत. SUDARSHAN PRABODHAN News.